नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with Poojaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे आणि त्यासोबतच आंब्याचे दिवस पण चालू आहे. मुलांना सतत काहीतरी चमचमीत असं खायला पाहिजे असतं. तर हा आंब्याचा केक आपण इथे बनवतोय, mango rava cake. मैद्याचा वापर केलेला नाही आपण इथे आणि अगदी स्पॉन्जी केक तयार होतो इथे आणि बिलकुल घशातही न अडकणार अगदी मऊ आणि लुसलुशीत केक इथे तयार होणार आहे. चला तर आपण सुरू करूया. त्यासाठी आपण इथे फक्त रव्याचा वापर करतोय. तर मी इथे 1.5 वाटी रवा घेतला आहे. रवा भरपूर बारीक आहे, झिरो साईजचा रवा आहे, तरी पण एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तो म्हणजे अगदी बारीक होऊन जाईल आणि त्याचं जे बॅटर आहे ते भिजायला त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने त्याचं पीठ तयार झालेलं आहे जवळजवळ. तर इथे आता हे पीठ बाउलमध्ये काढून घेतलं, रवा बाउलमध्ये काढून घेतला. 2 मीडियम आकाराचे आंबे घेतलेले आहेत, त्याचा अशा पद्धतीने गर काढून घ्यायचा. तुम्ही कसंही काढून घ्या, मी याचं अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. तो गर आपण बारीक केला, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा बारीक केला त्याच एक पाऊण वाटी गर घालायचा आहे त्याच भांड्यामध्ये आणि 1.5 वाटीला 1 वाटी साखर घातलेली आहे मी. अशा पद्धतीने बारीक करून हा पल्प जो आहे तो पूर्ण रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हवं तेवढं आणि हवे त्या पद्धतीने आपण दूध घालणार आहोत, बॅटर थोडंसं पातळ करण्यासाठी. कलर पाहू शकता तुम्ही, खूप छान असा कलर आलेला आहे याला. तर मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे, घेतलेलं आहे पण घातलं नाही अर्धी वाटी, अगदी थोडंसं दूध घातलं आहे. आधी हे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा लागलं तर पुन्हा दूध टाकून घेऊयात आपण. तर अशा पद्धतीने बॅटर अजून थोडंसं मला घट्ट वाटतं आहे, तर मी जेवढं दूध होतं तेवढं घालून घेतलं आहे, तरी अजूनही थोडंसं बॅटर हलकंसं घट्ट आहे. तर आपण ज्या भांड्यामध्ये पल्प तयार करून घेतला होता त्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते टाकून मिक्स केलं आहे. आता परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. 20 मिनटं रेस्ट देऊयात. तोपर्यंत तिथं ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतले आणि आपण हा केक कुकरमध्ये बनवतो आहे, तर कुकर आपण प्रीहीट करून घेऊयात. खाली मीठ घातलेलं आहे, मीठ थोडंसं काळं दिसतंय कारण याआधी मी त्यामध्ये केक बनवलेला आहे. त्यासोबतच इथे स्टँड हे करून घेतलं, स्टँड पण प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता आपलं जे बॅटर आहे ते पण जवळजवळ 20 मिनटं झालेले आहेत बॅटरला, आपण ते पाहून घेऊयात. बॅटर जे आहे आपलं 20 मिनटं आपण इथे भिजवून घेतलेलं आहे किंवा त्याला रेस्ट दिलेला होता. मस्त परफेक्ट बॅटर तयार आहे. 2 चमचे तेल घालायचं, तेल अगोदर घालू नका, तेल नंतरच घालायचं. ड्रायफ्रूट्सचे काप थोडेसे घातले आणि थोडेसे गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत वरतून. हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये अजून आपल्याला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर पण टाकायची आहे. तर 1 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि 1/4 चमचा म्हणजे अगदी अर्ध्यालाही थोडासा कमी असा सोडा घातलेला आहे खाण्याचा.
आणि 2 थेंब फक्त 2 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचं. जर तुमच्याकडे मँगो इसेन्स असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर व्हॅनिला इसेन्स पण टाकू शकता. हे पण छान असं फेटून घेऊयात आपण. आणि केकचं बॅटर करताना कधी एका साईडनेच फेटायचं, दोन्ही साईडने फेटलं तर शक्यतो केक फुगत नाही. तर अशा पद्धतीने आपण आपलं जे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून घेतलं आहे. पाहू शकता किती फ्लफी असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता केक टीन असेल तर केक टीनमध्ये करा, पण माझ्याकडे केक टीन नाही तर मी कुकरच्या भांड्यामध्ये खाली बटर पेपर लावून घेतला आहे. त्यावरतून थोडंसं त्याला तेल लावून घेते. छान असा सेट होतो तो बटर पेपर. मग आता बटर पेपर छान सेट झाला की आपण तयार केलेले जे बॅटर आहे ते यामध्ये घालून घेऊयात. आता हे जे बॅटर आहे ते थोडंसं जास्त झालेलं आहे, तर मी बाकीचं बॅटर दुसऱ्या भांड्यात लावते आहे आणि या भांड्यात बसेल इतपतच बॅटर मी टाकलेलं आहे. आणि याला छान असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यातले जे एअर बबल्स असतात ते फुटून जातात आणि केक छान असा मऊ लुसलुशीत आणि फुगतो. तर आता त्याच्यावरून ड्रायफ्रूट्सचे काप जे आपण ठेवलेले होते ते घालून घेऊयात. जर तुमच्याकडे टुटी फुटी असेल किंवा चेरी असेल तर ती पण तुम्ही घालू शकता. आता आपलं कुकर जे आहे ते पण आपण 5 ते 7 मिनिट प्रीहीट करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने आपण आपला केकचा जो टीन आहे किंवा आपलं जे भांडं आहे ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावून घेऊयात, पण अगोदर रिंग काढून टाकायची आहे, शिट्टी ठेवायची आहे, शिट्टी करून घ्यायची नाही आपल्याला. 30 ते 40 मिनटं बेक केला आहे मी इथे केक. पाहू शकता मस्त असा सगळीकडून भाजला आहे आणि कलर तो खूपच छान आलेला आहे याला. आणि चाकू आपण घालून पाहिला तर अगदी क्लीन चाकू निघतो, म्हणजे केक जो आहे आपला परफेक्ट बेक झालेला आहे. त्यावरती स्वच्छ असा नॅपकिन टाकायचा 10 मिनिटभर, म्हणजे थंड होतो केक आणि मस्त निघायलाही पटकन सोपा जातो. साईड मोकळ्या करून घेऊयात आणि पलटी करून आपला जो केक आहे तो काढून घेऊयात आपण. वा, किती मस्त असा केक इथे तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. कुठेही एक्स्ट्रा कुक झालेला नाही आहे किंवा जळालेला नाही. आणि बटर पेपरचा हाच तर फायदा आहे की केक जळत नाही स्टीलच्या भांड्यात लावलं तरी. मस्त असा स्पॉन्जी लुसलुशीत, अगदी घशातही न अडकणारा आणि अगदी मऊही नाही असा दोन्ही पद्धतीने एकदम परफेक्ट असा केक आपल्या इथे तयार झालेला आहे. तर बाहेरचे केक विकत आणण्यापेक्षा असं मँगो केक तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा, मुलांना खूप आवडेल. मुलांनाच नाही तर मोठ्यांना पण आवडणार आहे हा केक. तुम्हाला मी कट करून दाखवते की किती आतूनही किती स्पॉन्जी झालेला आहे हा केक.
पाहू शकता एकदम मस्त असं स्पॉन्ज आलेला आहे त्याला आणि बिलकुल असा मध्ये बॅटर वगैरे राहिले नाही, परफेक्ट पद्धतीने कुक झालेला आहे तो. तर आपण याचे सगळे स्लाइसेस करून घेऊयात. चहासोबत किंवा मधल्या वेळेत छोट्या भुकेसाठी हा केक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मस्त असा मँगोचा केक. आणि मँगोचा करायचा नसेल तुम्ही याऐवजी पायनॅपलचा क्रश घेऊन किंवा अजूनही याच पद्धतीने अजूनही दुसरे केक पण तुम्ही दुसऱ्या फ्लेवरमध्ये तयार करू शकता. अगदी 30 ते 40 मिनिटात आणि जास्त कोणतेही जास्त बाहेरून वस्तू आणायला लागणार नाही, अगदी घरी असणाऱ्या वस्तूंमध्ये तयार होतो हा केक. मस्त आपला केक तयार आहे. चला तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.